नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण पाटवडी बनवत आहे. पाटवडी रस्सा पण त्यासोबत बनवणार आहे. तर वेगवेगळ्या भागामध्ये पाटवडीला थापीवडी, कोणी पातोडी किंवा बेसनाच्या वड्या असंही नावं आहेत. तर गाठी वगैरे न होता अगदी सोप्या पद्धतीने गावाकडच्या पद्धतीने मी तुम्हाला पाटवडी बनवून दाखवणार आहे, त्यासोबत रस्सासुद्धा. तर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण आधी पाटवडीचा रस्सा बनवून घ्यायचा आहे. रश्श्यासाठी काय काय वाटण लागतात, काय काय लागतं साहित्य ते आपण आधी बघू. त्यानंतर मग आपण थापीवडी बघू. चला मग बघू काय काय साहित्य घेतलेलं आहे मी. तर इथे मी वाटण काढून घेतलेलं आहे. भाजलेलं खोबरं, लसूण, आलं, कांदा चिरून घेतलेला आहे आणि हरभरा फुटाणे घेतलेला आहे आणि कोथिंबीर. तर इथे मी खोबरं भाजून घेतलेलं आहे, कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाल्यानंतर मी वाटण वाटून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये 4 चमचे मी तेल टाकलं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेतली. जिरी मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीरचं वाटण चांगलं परतून घ्यायचं त्याला. त्यानंतर मग आपल्या घरामध्ये असलेले मसाले टाकून घ्यायचे. इथे मी धना पावडर, जिरा पावडर, घरचा कुटलेला मसाला आणि संडे गोडा मसाला एवढं मसाले टाकलेला आणि हळद चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा आणि फुटाणं जे वाटून घेतलं त्याचं वाटण टाकून चांगलं जेवढं आपल्याला हवं आहे कालवण तेवढं पाणी ओतून घ्यायचं आहे. त्यानंतर शेवटी मग मीठ टाकलं. कोथिंबीर उकळल्यानंतर मग टाकणार आहे. तर कालवण उकळायला ठेवलं रस्सा. त्यानंतर मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी हळद आणि मिरची पावडर टाकलेली आणि मीठ आणि शेवटी कोथिंबीर टाकलेली. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला खालीच पाण्यात मिक्स न करता खालीच मिक्स करायचं आहे, म्हणजे गिठोळ्या गाठी वगैरे काहीच होत नाही अशा पद्धतीने. तर त्यानंतर मी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. जिरी आणि जिरीचीच फोडणी देणार आहे, मोहरी टाकणार नाही. त्यानंतर जिरं चांगलं तडतडलं की त्यानंतर मग हे मिक्स केलेलं बेसन पीठ टाकून चांगलं मिक्स करायचं. आता हे पातळ दिसतं, हळूहळू चांगलं शिजून घ्यायचं, घट्ट होतं. तिथे बघू शकता घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर आपल्या मंद आचेवरतीच हे शिजवून घ्यायचं आहे चांगलं असं. आपलं असं बेसन पिठा लागलं नाही पाहिजे. त्यानंतर इथं बघू शकता मी छान. तर तुम्ही याच्यामध्ये लाल मिरच्या, हिरवी मिरची, लसूण, आलं वगैरे वाटून जर घेतलं तर अजून छान टेस्ट येते. त्यामुळे मी आज साध्या सोप्या पद्धतीने केले घरामध्ये. त्यानंतर पोळपाटाला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि छान असं बेसन शिजलेलं आहे. बेसन शिजलं की असं कसं समजायचं, हाताला जर बेसन चिटकलं नाही तर म्हणायचं शिजलेलं. त्यानंतर मी अशा पाटाला थापून घेत आहे. जशी आपण भाकरी थापवतो तसंच गरम गरम याच्यातच थापून घ्यायचं आहे. हाताला चटके लागतात तर थोडासा पाण्याचा हात मारायचा आहे, म्हणजे पाण्यामध्ये हात घालायचा आहे. तर इथं बघू शकता छान असं तुम्हाला केवढं जाड ठेवायचे, थोडंसं जाडच ठेवायचे, पातळ जास्त करायचं नाही आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर 10 मिनिटात ते थंड होतं. त्यानंतर मी असं कापून घेतलेलं, तुम्हाला हवे असे तेवढे आकारात कापू घेऊ शकता. मी डायमंड शेप दिलेला आहे. मला काही जमलं नाही, फर्स्ट टाईम मी ही वडी करीत आहे. रस्सा इथून पण मी केला होता पण वेगळ्या पद्धतीने केला आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे चॅनेलवरती. तर अशा पद्धतीने मी कापून घेतलेला आहे. जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, मध्यम साईजचे ठेवलेले आहे मी ह्या वड्या.
तोपर्यंत आपला रस्सासुद्धा छान उकळलेला आहे, छान अशी तरी आलेली आहे. तर तुम्ही रशामध्ये टाकू शकता किंवा तसंच आपण रस्सा आणि वडी घेऊन सोबत भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. तर छान असं उकळलेला आहे कालवण, त्यामध्ये आता मी कोथिंबीर टाकून घेत आहे. तर हा पाटवडी रस्सा हा पितृपक्षातसुद्धा केला जात असतो किंवा माहेरावरून जर पहिल्या काळामध्ये केल्या जायच्या की ज्यावेळेस मुलगी सासरीवरून यायची त्यावेळेस किंवा मग बाळंतपणावरून. तिथे बघू शकता छान अशी तरी आलेली आहे. तुम्हाला आवडली का रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात याला, थापीवडी की काय? तर यामध्ये मी 5-6 सोडून घेणार आहे, जास्त काय टाकणार नाही रशामध्ये. ज्यावेळेस मी गॅस बंद केला शेवट टाकलेला आहे. इथं छान असं आपली तरी आलेली आहे, गरम आहे अजून. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. मस्त अशी तरी आलेली, छान सुगंध सुटलेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने सर्व करू शकता, भाकरीबरोबर भाताबरोबर खाऊ शकता, एकदम अशी टेस्ट लागते. तिथे मी सर्व केलेला आहे कांदा वड्या, रस्सा आणि मस्त अशी ज्वारीची भाकरी. ज्वारीच्या भाकरीऐवजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसुद्धा खाऊ शकता. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन. चला तोपर्यंत बाय बाय, thank you, धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.